सध्याच्या काळात वाढदिवस म्हटलं की आपल्यासमोर चित्र येतं ते म्हणजे डीजे, मोठे मोठे बॅनर, मोठी पार्टी आणि वायफळ खर्च. या सर्व वायफळ खर्चांना फाटा देत कोपरगाव शहरातील सरकार ग्रुपचे अध्यक्ष मोहसिन सय्यद यांनी आगळावेगळा वाढदिवस साजरा केलाय. आपल्या वाढदिवसाच्या दिवशी त्यांनी शहरातील नायडूबाई शाळा या ठिकाणी गोरगरीब विद्यार्थ्यांना वह्या आणि स्वेटरचे वाटप केले. या कार्यक्रमाप्रसंगी नगरसेवक हाजी महमूद सय्यद, अश्विनी शिंदे, शिवसेनेचे माजी शहर प्रमुख भरत मोरे, त्रिभुवन सर आदी मान्यवर उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांचे स्वागत आणि सत्कार करण्यात आले. यावेळी अश्विनी शिंदे यांनी मोहसिन सय्यद यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांचा सत्कार केला.
ठिकाणी मोहसिन महमूद सय्यद यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या सर्व मित्रपरिवारांनी, त्याचप्रमाणे हाजी महमूदभाई सय्यद यांचे वडील, त्याप्रमाणे नगरसेवक शिंदेताई या ठिकाणी उपस्थित आहे आणि या वाढदिवसाचं औचित्य साधून या परिवाराने विशेष मोहसिन याने असं ठरवलं, त्याच्या मित्रपरिवाराने ठरवलं की या विद्यार्थ्यांना आपण एक भेट देऊ आणि भेटून त्यांना इकडं तिकडं खर्च न करता, आज हे तरुण मुलं आहेत, हे वाम मार्गाने पैसे खर्च करू शकतात, बाहेर जाऊ शकतात, पार्टी करू शकतात, परंतु त्यांनी असा विचार केला का हे पैसे आपल्याला योग्य ठिकाणी खर्च करणं गरजेचं आहे. जे मुलं शिकतायत, जे मुलं गरीब आहेत, आणि अशा मुलांना त्यांनी असं ठरवलं का विद्येचं ज्ञान ज्या ठिकाणी घेतलं जातं त्या ठिकाणी त्यांनी काय करायचं, या ठिकाणी त्यांनी वह्या वाटपचा कार्यक्रम ठेवला. सुंदरसा त्यांचे विचार आहेत, असेच विचार तुमच्यामध्ये पण यावेत म्हणून हे कार्यक्रम असे तरुण मुलं करतात आणि तरुण मुलांच्या मागं असे त्यांचे वडील, पालक सर्व हजर असतात. तुम्हाला सुद्धा असेच कार्यक्रम करायचे आहेत पुढे, तुम्ही पण बघायचं, अनुकरण करायचंय का आपल्याला कोण मदत करतंय आणि मदत घेतल्यानंतर आपल्याला ही वही मिळाल्यानंतर याच्यावर मन लावून आपण अभ्यास करायचा.
छोटा खाली कार्यक्रम आहे. माझे मित्र, माझ्या लहान भावासारखे मोहसिनभाई सय्यद, आज यांचा वाढदिवस. खरं तर वाढदिवस साजरा करण्याची कोपरगाव शहरातील पद्धत मुलांना तुम्हाला माहित असेल, तुमच्या गल्लीच्या प्रत्येक कानाकोपऱ्यावर, प्रत्येक चौका चौकात मोठे मोठे फ्लेक्स लावले जातात. बोर्ड बघता तुम्ही, मोठे मोठे वाढदिवसाचे बोर्ड असतात, त्याला खर्च तीन तीन चार चार हजार रुपये येतो. त्याच्या सत्काराचा कार्यक्रम, त्याच्या रात्रीचा पार्टीचा कार्यक्रम, फटाके आतिषबाजीचा कार्यक्रम, या सगळ्या गोष्टींना फाटा देत मोहसिनभाई गेल्या तीन चार वर्षापासून त्यांनी माझा सुद्धा वाढदिवस मी नसताना इथं साजरा केला.
आपल्या या गोरगरीब बाळगोपाळांसाठी खरोखर त्यांनी त्यावेळेस तीन वर्षापूर्वी पोळ्या पुस्तकांचं वाटप केलं. आणि जेव्हा मेहमूद भाईंनी आपल्या भाषणामध्ये सांगितलं की आमच्या या धर्मामध्ये, मुस्लिम धर्मात वाढदिवस साजरा करणं या गोष्टीला मान्यता नाही, पण तरीही त्यांनी या गोष्टीला फाटा देत खरोखर म्हणजे समाजाची ती जातीची ती गोष्ट बाजूला ठेवत हे आपल्या देशाचं भवितव्य आहे, हे आपल्या देशाचं खरोखर भविष्य आहे, मग त्या भविष्याला खरोखर गरज आहे ती वह्या पुस्तकांची.
तर हे माझे मित्र आहे, सरकार ग्रुपचे सर्व मित्र माझे, त्यांनी जो हा कार्यक्रम घेतला त्याबद्दल मी सर्वांचे व जे स्कूलचे प्रिन्सिपल हे सर्वांचे आभार मानतो. सर्व सर्व या कार्यक्रमाला आले त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. जय जय महाराष्ट्र.
थंडीमध्ये विना स्वेटर बसलेल्या या चिमुकल्या विद्यार्थ्यांना पाहून नगरसेवक हाजी महमूद सय्यद यांनी माणुसकीचे दर्शन घडवत सर्व विद्यार्थ्यांना प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी स्वेटरचे वाटप केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अरबाज सय्यद, जब्बार शेख, घाऱ्या शेख, अमजद सय्यद, संतोष त्रिंबके, आदिल शेख, पप्पू सय्यद, वाजिद पठाण, राजू शेख, रईस शेख तसेच सरकार ग्रुपच्या सर्व सदस्यांनी कठोर परिश्रम घेतले.
देशवासियांना प्रथम शुभेच्छा देतो आणि एक सांगू इच्छितो की येणाऱ्या भविष्य भविष्य तुमच्या हातात आहे. आज तुम्ही जे गोरगरीब विद्यार्थी आहे, उद्या तुम्ही इंजिनियर होऊ शकतात, डॉक्टर होऊ शकतात. म्हणजे तुमच्या कलेप्रमाणे, तुम्ही तुमची बुद्धीप्रमाणे तुम्ही आज जे काही शिक्षण घ्यायचं आहे शिक्षणाकडे जास्त लक्ष द्या. आणि आज आपल्या शाळेला मी प्रजासत्ताक दिन दिनानिमित्त यांनी मला आज बोलवलं. व काल माझ्या मुलाचा वाढदिवस होता आणि आज सव्वीस जानेवारी या दिनी मी सर्व विद्यार्थ्यांना मोहसिन भाईच्या मित्र कंपनीच्या वतीने सर्व विद्यार्थ्यांना शोटर वाटप वाटपाचा कार्यक्रम घेतलं आणि त्यांनी ते स्वीकारलं. त्यांचं मी शाळेच्या सर्व मंडळाचं आणि शिक्षकाचा आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी मोबिन खान, MY NEWS, Kopargaon.